बसनास तुम्ही हा बिराड आंदोलन चालू आहे काय ना हाव आदिवासी विकास विभाग म ज्या खाजगीकरण करेल आश्रम शाळे विरोधात त्यांच्या विरोधात आंदोलन चालू आहे ते तेव्हा आमने आदिवासी लोकांचा काय फायदा फायदा काय म्हणजे जर हा आंदोलन सक्सेस नाही हे जर खाजगीकरण आपल्या आदिवासी विकास विभागाला लागणार ला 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 ला, तर आपले पुढल्या पिढीला पुढा नोकरी लागणार नाही काय वरून तुम्ही अशा सांगता कारण की ठेकेदारी येतील तड ठेकेदार तर फक्त एकमेव राहील शिक्षक मास्तरच राहील तेवढा इकाना तो बी आय डिपार्टमेंट टाका मग तुम्ही सगळा मास्तर इकडे बसनास ना पोसा पोसा आमने पोसासायला कोण शिकवत पोसा तर कोणी शिकवत नाही सध्या फक्त खिचडी खाऊ घालता आणि बसेल त्यांचा तर भविष्य अंधारातच आहे तर आमने डोकामच नाही आहे अवघड परिस्थिती आहे म्हणून आपले ज्या तरुण बांधव आपला आदिवासी समाज जेवढा पुरा हिंडता घर जेवढा शिकेल त्यांना आम्ही आवाहन करतो की त्यांची हाय अभ्यास करायला पाहिजे खासगीकरण म्हणजे काय त्याच्यावर त्यांनी बोलायला पाहिजे आणि मग तरच आपला समाज वाचेल नाही तर समाज वाचणार नाही आपला म्हणजे आता आपला आरक्षण की धोका आरक्षण धोकाच मग आपले सगळे लोक असं कळायला पाहिजे ना हे आपले सगळे आदिवासी बांधवला कळाला पाहिजे सगळा आपला आदिवासी अशाच हिंडता सगळा सण साजरा करता पण वरून शासन काय पॉलिसी आणन ते कर कशा करावं त्यावर आपला पोरा पुराला तयार नाही होता त्यानेमुळं हा सगळा मास्तरा आता स्वयंपाकीय त्या सण शाळा सोडीन त्या आठ नाशिकला आंदोलन करणार कशा काही काय काय नियोजन तुम्हाला नियोजन कशा करायचं आमचा नियोजन काहीच नाही पंचवीस तारखेला आम्ही कोंबड्या बैला गाई बी सगळी धरून आठ जाणो कारण आखा परिवार इकडे यायला आहोत आम्ही तठून आठवत ते तपवनातून आठवड्याल या तुमच्या मुख्यमंत्र्याला ह्या मंत्र्याला काय तुमचा तो आदिवासी मंत्री जाग नाही आला तर तिथे घरी नेऊन बांधू पण जर आमचे पोशांना शिकवाय मास्तर द्या नाही त्या कंपनी बिंपणीचा नको आम्हाला ह्या पहिले हे रोजंदारीचीच पोशा द्या कारण हे बी शिकवत द्यायचं पहिली आम्ही ऐकलाय जर ह्या मास्तरा देत नसा कारण असाही ऐकलाय चार चार वर्गांवर एकच मास्तर हाजरीच घेत हिंडतो बा जर दिसला तर मग आम्ही पाहू काय करायचं पण मास्तरापट्टी आम्हाला आम्ही काय करू आता त्याच्यासाठी नाही तुम्ही काहीच नाही करायचा तुम्ही आवडाकच सांगायचा का ज्या ज्या लोक आता आपली घरी बसल्यात सगळे आदिवासी त्यांना सांगायचं ह्या पहा आदिवासी समाज तर आरक्षणाचा धोका आला हेच पोषांनाही शिकवाय कोणी नाही मागही कोरोनात शिकवाय कोणी नव्हता आणि आताही कोरोनात नाही ना वाचताही येणार ना लिहिता येणार मग काय आपण अडनीच राहायचा म्हणून पोषांना शिकवायला आता ह्या मास्तरापट्टवर पाठवली पाहिजे कारण सोळा तारखेला शाळा भरली ना अजून मास्तर नाही पंधरा ऑगस्ट होऊन गेला काय परीक्षा आल्या परीक्षा लय ना आता मास्तरा शिकवत कुठून भीती बेबरपोशाय भी तर मग अवघड परिस्थिती आदिवासी समाजावर अवघड ह्या शासनच फार वाईट आहे म्हणून आता सगळे आपले आदिवासी लोक समाजाने एकत्र आता याचा तुम्ही विचार केलात लवकर येवा आणि एकदाचा हा प्रश्न मिटवावा असा तर आमचा आता सगळे समाजाला विनंती आहे आणि सर्व आदिवासी समाजला कळकळीने कल विनंती आहे की ह्या पोरं आज एकेचाळीस बेचाळीस दिवस होईनात त्या काही त्यांच्यासाठीच नाही बसला ते आपले पुढल्या पिढींना विचार करीनं बसणार हे आदिवासी विभाग मग खाजगीकरण बंद व्हायला पाहिजे त्यानेसाठी बसणार तर त्या एकेचाळीस दिवस बसणार तर आपली एक दिवस तर त्यांच्यासाठी आड नाशिक मग येऊ शकजो ना तर सगळे आदिवासी बांधवास बांधवास विनंती आहे माने की आपण सगळ्याशी पंचवीस ऑगस्टला या नाशिक नाशिकम आंदोलन म सहभागी व्हाई ने सरकारला आपण दाखवू का आदिवासीनी पावर काय ती आपण हे पंचवीस तारखेला दाखवू जय आदिवासी जय जोहार जय जोहार